बरे झाले देवा निघाले दिवाळे,
बरे झाले देवा निघाले दिवाळे,
बरी या दुष्काळे पीडा केली,
बरी या दुष्काळे पीडा केली,
अनुतापे तुझे राहिले चिंतन,
अनुतापे तुझे राहिले चिंतन,
झाला हा वमन संसार,
झाला हा वमन संसार.
बरे झाले देवा बाईल कर्कशा.
बरे झाले देवा.
तुकोबा बाईल कर्कशा म्हणजे?
अरे दामू, बाईल कर्कशा म्हणजे बरे झाले देवा, माझ्या नशिबात तू भांडखोर बाई दिलीस, त्यामुळे माझं संसारातून लक्ष उडालं आणि तुझ्या भक्तीकडे लागलं.
मी कर्कशा काय? का तुम्हाला खाऊ पिऊ घालते म्हणून? तुम्हाला काय पाहिजे ते पाहते म्हणून? का पोराला खायला नसलं तरी मी तुमच्या त्या काळतोंड्यासमोर रोज प्रसादाचं ताट आदळते म्हणून?
काय बोलतेस आवले?
हो, मी बोलले की दिसत. तुम्ही दिडकी कमवत नसताना मी घर चालवते, दुकान बघते, पोरांचं निस्तरते, त्याचं काही नाही. आणि हे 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 तुमचे मित्र रिकाम टेकडे सकाळी उठले की आले टाळ कुटायला. त्यांना ना काम ना धंदा, सगळ्यांच्या बायका याला शिव्या देतात. अन मीच कर्कशा काय?
अगदी खरं आहे तुझं आवले. या दामूच्या बायकोनं त्याला लाकूड फेकून मारलं,
मारल नाही तर काय?
आणि तो संतू घाणा बंद पडला, बैल पळून गेला, बायकोला घाणा ओढावा लागला.
तुम्ही माझी थट्टा करता का काय?
नाही ग, अगदी खरं आहे तुझं. घरातून हाकलून दिलेले हे सगळे तुलाच कर्कशा म्हणताय, तू त्यांना ठणकावून सांग. न करवे धंदा आईता तोंडी पडे लोंदा, उठती ते कुटती टाळ, अवघा मांडला कोल्हाळ, जिवंतची मेले लाजा वाटून या प्याले, संसाराकडे न पाहती ओस पडे, तळमळती यांच्या रांडा घालती जीवा नावे धोंडा. आवले, अगं आवले, रडतेस कशाला? या सगळ्यांना, यांना कशाला, मलाही असा अहंकार झालाय की आम्ही सगळे विष्णुदास, जगाचं कल्याण करणारे. मग बायका पोरांकडे दुर्लक्ष, त्यांना दूषण.
मला सांगा, तुम्ही कोणाच्या बाजूचे?
मी दुःखाच्या बाजूचा आहे बाई.
मग मला काऊन कर्कशा म्हणता?
अगं तुला नाही, त्यांनी त्यांच्या बायकोविषयी तक्रार सांगितली, मी बाईल कर्कशा लिहिली. आत्ता तू तुझा मनस्ताप सांगितलास, मी तोही मांडला.
जसा काही तुम्हाला माझा राग कधी आलाच नाही.
आला असेल, तो बोलून दाखवलाही असेल, पण जे शब्दातून येतं ना ते कधीच माझ्या एकट्याचं नसतं. अगं आवले, कवीचं काळीज म्हणजे समाजाचं दुःख ठेवण्याचा कोनाडा. देवाला सुद्धा त्याच्या डोक्यावरचा भार उतरवायला दुसरी जागा नाही बरं.
कशी वाटती या रचना? हं? पहिल्यांदाच लिहिलंय.
का हे खरडले संतुरे तुवा तू, अक्षरांची जोडाजोड फुकाची केली तू. हे बघ, वाईट वाटून घेऊ नकोस, पण कवितेला प्रतीतीचा स्पर्श पाहिजे.
म्हणजे?
म्हणजे विठ्ठल आपला पूज्यदेव आहे, पण म्हणून त्याच्यावर केलेली प्रत्येक कविता वंदनीय नाही होत. त्यात सत्य पाहिजे, खरेपणा, अनुभव पाहिजे. तुझ्या आजूबाजूला जे जग आहे ना, त्याचा तुझ्या रचनेत वापर कर.
आता माया आजूबाजूला घाणा, बैल आणि तेल, त्यातनं काय लिहणार?
अरे त्यातूनच एक दिवस लिहिशील तू, आणि त्यातूनच काव्य संपन्न होईल तुझं.
खरं म्हणतोस?
हो. चला.
हा हा.
तुका म्हणे, तुका म्हणे, ज्याच्या त्याच्या तोंडी हेच तुणतुणे.
हा, ही फार लाजीरवाणी गोष्ट आहे बुवा.
हम्म
काहीतरी हातपाय हलवा.
हम्म.
नाही, देहूपर्यंत होतं तोवर ठीक होतं बुवा, पण आता ह्याच्या कीर्तनाचा डंका पंचक्रोशीत वाजतोय.
तर आपले महादाजी पंत कुलकर्णी, चिखलीचे मल्हार पंत, तळेगावचे गंगाराम मावळ आणि पुण्याचे कोंडो लोहकरे ही अशी ब्राह्मण मंडळी सुद्धा याच्या नादी लागतायत. आणि आपण बसलो इथे लायाबत तसे वाटत.
तुम्हाला काय वाटतं दिगुभट, आम्हाला बाहेरून मागणी नाही? कालच लोहगावहून बोलावणं आलंय. आता बघा, या मंबाजीच्या अनुयायांची फौजच उभी करतो गावोगावी.
मीच मज व्यालो, पोटी आपुलिया आलो. बीज भाजून केली लाही, जन्म मरण आम्हा नाही.
अगं काय बरळतीयस?
हं?
कुठं लक्ष आहे तुझं?
मला तुकाराम महाराजांना भेटायला देहूला जायचंय.
वेड लागलाय तुला? चेटूक केलंय त्या बाबानं तुझ्यावर.
मग तुम्ही चला ना माझ्याबरोबर.
छान, म्हणजे तू त्याच्या नादी लागणार आणि मी तुमच्या मागं फिरू?
मग मला तरी जाऊ द्या. तुकाराम महाराज म्हणतात, लटिके हासे लटिके रडे, लटिके माझे लटिके तुझे. हा संसार खोटा, ही नाती लटिकी, हा सगळा भातुकलीचा डाव आहे. ऐका माझं, मला जाऊ द्या. विठ्ठलाशी नातं जोडू द्या.
विठ्ठलाशी का त्या तुकेशी? मी बरा सोडीन तुला एकटा.
एकटी कुठे? मी कपिलेला घेऊन जाते की बरोबर.
काय दिगुभट, पाहताय ना आमचा महिमा?
हो तर,
<laughs> अरे अरे, अहो अहो, काय करताय?
बुवा,
इथे बसा बसा बसा. <laughs>
बुवा, तुम्ही आमच्या तुकोबांच्या देहू गावचे. तुम्ही भेटले, तुमच्या रूपानं जणू तेच भेटले आम्हाला. विठ्ठल विठ्ठल. आता ते स्वतः कधी भेटतील ते पांडुरंगालाच ठाव.
मी येईन आपल्याकडे कीर्तनाला. या आपण पांडुरंग. संतू, काय रे?
काय नाही, सहज फिरणं खूप झालं, म्हणलं पाठ छापावी.
मुद्द्याचं बोला संताजीराव.
एक रचना केलती,
हा,
ऐकवू का?
ऐकवा की.
हा <laughs> ऐका.
हम्म
तेली झालो तेली झालो, घाना वायाशी शिकलो.
हम्म
घाना बुद्धीचा बळकट, आत विवेकाची लाट.
हम्म
आशा माशा तेल काढू, वासनेची ढेप फोडू. ऐसे काढून या तेल, संत पेठेत केलं.
हम्म.
संतू तेली घाना काढी, तोटा नाही कधी काळी.
धन्य धन्य संतू, तू होशील जाण, तुझं लागी ज्ञान फार आहे. व्यर्थ तुझी निंदा करिता ती लोक, मज लागी देख कळो आले.